नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. नाशिक एका घटनेनं हादरलं आहे. सेवानिवृत्त प्राध्यापकाकडून पत्नीची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर मात्र स्वतः देखील टोकाचं पाऊल उचललेलं आहे. पण नेमकं टोकाचं पाऊल काय उचललं आहे आणि ही घटना कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मला तिचे हाल बघवत नाही, माझं माझ्या पत्नीवर खूप प्रेम आहे, तिला मी मुक्त करत आहे, असं म्हणत एका वयोवृद्ध पतीने आपल्या पत्नीची हत्या केली. त्यानंतर या व्यक्तीने स्वतः देखील आत्महत्या केली. नाशिकच्या जेल रोड भागात ही घटना घडली आहे. एका सेवानिवृत्त प्राध्यापकाने त्याच्या शहात्तर वर्षाच्या पत्नीचा गळा आवळून हत्या केली. त्यानंतर स्वतः साडीने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री उघडकीस आली. लता मुरलीधर जोशी वय शहात्तर वर्ष आणि मुरलीधर रामचंद्र जोशी वय ऐंशी वर्ष अशी मृत दाम्पत्याची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या जेल रोड येथे मागील अनेक वर्षांपासून जोशी दाम्पत्य वास्तव्यात होते. त्यांची दोन मुले हे त्यांच्या कुटुंबासह मुंबई शहरात राहतात. अधूनमधून दोघेही मुले आपल्या कुटुंबाला घेऊन नाशिकला आई वडिलांसोबत राहण्यासाठी यायचे किंवा आई बाबांना मुंबईमध्ये घेऊन जायचे. मात्र लता जोशी या आजारपणामुळे मागील तीन ते चार वर्षांपासून अंथरुणाला खिळून होत्या. त्यामुळे त्यांच्या देखरेखीसाठी एक महिला मोलकरीण ठेवली होती. ती महिला चोवीस तास जोशी दाम्पत्यासोबत त्यांच्याच घरी राहत होती. काल सायंकाळी मोलकरीण घरातून कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर मुरलीधर जोशी यांनी त्यांची आजारी पत्नीची हत्या करून स्वतः देखील टोकाचे पाऊल उचलले आहे. आत्महत्या करण्यापूर्वी जोशी यांनी चिठ्ठी लिहून ठेवली आणि या चिठ्ठीमध्ये त्यांनी मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, म्हणूनच मी तिची आजारपणातून सुटका करत आहे असे लिहून मी माझ्या पत्नीचा गळा आवळला आहे असं मुरलीधर जोशी यांनी चिठ्ठीत लिहिलं आणि त्यानंतर मुरलीधर जोशी यांनी देखील स्वतः गळफास घेतला आहे. या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. नाशिक पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास जेव्हा मोलकरीण जोशी यांच्या घरी परत आली आणि तिने दरवाजा उघडला तेव्हा मुरलीधर जोशी हे गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसले, तर त्यांच्या पत्नी लता जोशी देखील मृत अवस्थेत आढळून आल्या. मोलकरणीने तात्काळ शेजारच्यांच्या मदतीने पोलिसांना याबाबत माहिती कळवली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. पोलीस तपास करत आहे. तर हृदय पिळवटून टाकणारी ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.